साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त आज औरंगाबाद शहरामध्ये मोठ्या उत्साहानं साजरा होत आहे. अण्णाभाऊची लेखणी पाहता या देशातल्या तमाम शोषित, पीडित, दलित, मागासवर्गीय लोकांसाठी त्यांच्या लेखणीतून जे प्रबोधन झालं, जे तळागाळातल्या माणसाला न्याय, अधिकार, हक्काचा जो बाणा मिळाला, तो साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेमुळं. आज त्यांच्या 105व्या जयंती निमित्तानं मी भारतीय क्रांती दलच्या वतीने व सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळामध्ये सर्व भीमसैनिकांनी आणि अण्णाभाऊच्या अनुयायांनी याचं थोडं गांभीर्य घेऊन त्यांच्या लेखणीनुसार कार्य करावे, एवढे सांगतो. जय भीम.